अरे तो चेहरा दाखवला का?
काय काय काढायचं?
दादाला द्यायचं.
अरे हा, हे काढ.
सगळे आता भारी.
मला चॉकलेट मिळालेलं आहे.
हा, माहित नाही तुम्ही कधी चालू केलं काय असं.
याने का बघू दे याने.
मी नाही केलं, मी आज
इंस्टातून.
हे बघा, आता आम्ही टेरेसवरतून उठलो आणि आता चालल्यात खाली. तर हे बघा, आता इथलचं वातावरण तुम्हाला दाखवते. सगळी शेती बिती. काहीच नाही इकडे, म्हणजे आता सगळं उन्हाळ्याचं सगळं शेती आहे, काहीच हिरवं नाही आहे. इथं मंडप लावतात लग्नासाठी. हे बघा, इथेच लग्न होणार आहे संध्याकाळी सात वाजता.
देहि सौभाग्यम आरोग्यं देहि देहि परमसुकर्पं देहि जयं देहि सुदेहि सुगोत्रं देहि धनं देहि सर्वकामां देहि मे. पायातलं काळातलं घ्या पोरीचं.
तर बघा, इथे हळदीसाठी नवरी तयार झाले. बघा कसं वाटतं मेकअप हळदीसाठी केला आणि सगळं एकाच दिवशी असल्यामुळे सगळं फटाफट करायला लागतंय. तर बघा कसा मेकअप केला आहे ते नक्की कमेंट करून सांगा.
आषाढ घाट द्यायचं, आषाढ घाट हा.
हा, डावा हात कर बाळा.
नवरी झाली तयार आमची. पडा. साडी बी मिळते.
हा बस बस बस.
टिकली लावली म्हणून म्हातारे म्हणतात काय? तुमची टिकली काढते मग आता कुठे म्हातारे दिसतात?
तर बघा झालं आता हे सगळं दिवसभरचे कार्यक्रम झाल्याच्या नंतर लग्नाला आता हे स्टेजवर चालले चालतच. आणि इथे हे बघा सगळे लोक आलेले लग्नाला इथे खाली बसलेत. आणि असं शेतातच असं हवेशीर असं मंडप दिलाय त्यांनी, मस्त असं डेकोरेशन वगैरे छान केलंय. बघा हे सगळे फोटो काढायला वगैरे लग्न लावून झाले आता. तर सगळे आता हे लोक तिथे जात आहेत गिफ्ट वगैरे आणलेले द्यायला नवरा नवरीला. तर कसे आहेत आमचे नवरा नवरी नक्की कमेंट करून सांगा. आणि असं बघा हवेशीर मस्तपैकी तसं रानात लग्न लावलं आहे. कसं वाटलं हे लग्न मला नक्की कमेंट करून सांगा. आणि व्हिडिओ आवडला तर लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करा. गाणे वगैरे मस्त हे बोलत होते पण ते यूट्यूबमध्ये चालत नाही, कॉपीराईट लगेच पडते, म्हणून मी आवाज काढला आणि आवाज टाकला याच्यामध्ये. तर नक्की सबस्क्राईब आणि लाईक करा. चला आपण भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. मस्त असं हवेशीर लग्न छान वाटत होतं. सगळेजण तिथे फोटो वगैरे काढताय. संध्याकाळी सातचं लग्न होतं, असं खूप भारी वाटत होतं, एकदम हवेशीर. तर चला बाय, भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.